नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणात अगदी हमखास केला जाणारा नाश्त्याचा पदार्थ, तो म्हणजे आटवल, जो चवीला खूप सुंदर असतो आणि जरी भाताचाच एक प्रकार असला तरी खूप मऊ, अगदी तोंडात दात नसतील तरी खाता येईल असा हा भात, चविष्ट असा भाताचा प्रकार. चला तर मग रेसिपी बघूया. हे पहा, आटवल करण्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी तांदूळ. तांदूळ कुठला घ्यायचा तर ज्या तांदूळाचा भात अगदी मऊ होतो, मोकळा ज्या होतो असा तांदूळ घ्यायचा नाही. ज्या तांदूळाचा भात मऊ होतो असा तांदूळ घ्यायचा आहे. कोकणात लाल गावठी तांदूळ मिळतो, त्याचं आटवल करतात, पण मला तो मिळालेला नाही, त्यामुळं मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. एक वाटी तांदूळ घ्यायचा आहे, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता मी हा धुवून घेते. हे पहा, आता हा तांदूळ मी तीन वेळा धुवून घेतलाय स्वच्छ आणि एका चाळणीत मी काढून ठेवणार आहे, म्हणजे त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. सगळं पाणी निथळून गेल्या घेतल्यानंतर मग आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. आता असं छान पसरून ठेवायचा, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निथळून जातं. अगदी दोन तीन मिनिटात ते निथळलं जातं, काही प्रॉब्लेम नाही. हा आता भाताची सुरुवात करण्यापूर्वी आपण एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवणार आहोत. मी हे स्टीलचं पातेलं घेतलंय. आता पाणी किती घ्यायचं तर जेवढा तांदूळ असेल त्याच्या दहा पट पाणी घ्यायचं. म्हणजे तुम्ही एक वाटी, ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला तर एक वाटी तांदूळ असेल तर दहा वाटी पाणी घ्यायचं. हेच ह्या भाताचं सिक्रेट आहे. म्हणजे तो इतका मऊ झाला पाहिजे. बरेच लोक ह्याला मऊ भात म्हणतात, पण मऊ भात आणि आटवल ह्यात फरक आहे. हे दहा वाट्या पाणी मी उकळत ठेवणार आहे. आता हे पाणी मी इकडे उकळत ठेवते. थोडं मोठंच पातेलं घ्यायचं आणि दुसऱ्या गॅसवर मी एक कढई घेतली आहे. आता ही कढई पण मी हा पण गॅस चालू करते आणि हा जो तांदूळ आपण पाणी निथळायला ठेवला होता यातलं पाणी बऱ्यापैकी सगळं पाणी निघालेलं आहे. आता हा तांदूळ मी ह्या कढईमध्ये भाजून घेणार आहे. तांदूळ भाजताना मी थोडंसं एक अर्धा चमचा तूप त्यामध्ये घालणार आहे. म्हणजे काय होतं की भात तो चिकटत नाही. हा जो भाताचा प्रकार आहे अगदी तोंडात दात नसतील तरी व्यवस्थित खाता येतो आणि पचतो पण. का तर आपण तांदूळ भाजून घेतलेला असतो, त्यामुळं पचायला अगदी हलका असा हा भाताचा प्रकार आहे. बरेच जण ह्याला मऊ भात म्हणतात, पण मऊ भात आणि आटवल ह्यामध्ये फरक असा आहे की मऊ भात आपण केला तर त्याची मूद करू शकतो, तसं आटवलची मूद करता येत नाही. पेज आणि मऊ भात ह्याच्या मधली ही स्टेज असते. अगदी फार लाल होईपर्यंत भाजायचं नाहीये, जस्ट तांदूळाचा रंग बदलायला लागला की आपण गॅस बंद करणार आहोत. तुम्ही जर अगदी एखादा किलो तांदूळ धुवून फॅन खाली वाळवून भाजून ठेवले तर आटवल पटकन होऊ शकतं, काही प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे अगदी तांदूळ तुम्ही जर वाळवून ठेवले, वाळवून आणि भाजून ठेवायचे म्हणजे आपल्याला हवं तेव्हा ते शिजवता येतं.
हे पहा, आता हा तांदूळ व्यवस्थित भाजला गेलेला आहे. मगाशी मी म्हणलं तसं अगदी लाल होईपर्यंत भाजायचं नाही, जस्ट त्याचा रंग बदलायला लागला की गॅस बंद करायचा आहे. मी आता हा गॅस बंद करते. सगळं मिळून आपण चार मिनिटं हा तांदूळ भाजलेला आहे. आता मी हा गॅस बंद करते आणि इकडं हे पाणी उकळायला लागलंय बघा, त्यामध्ये मी हा तांदूळ घालणार आहे. थोडंसं पातेलं मी इकडच्या गॅसवर शिफ्ट करते. हा जो भाजलेला तांदूळ आहे तो मी ह्यात घालणार आहे. गरम असतानाच घालायचा आहे, म्हणजे तांदूळही गरम आणि पाणीही गरम असं असलं की भात पटकन होईल. सुरुवातीला थोडंसं सतत ढवळत राहायचंय आणि एकदा त्याला उकळी यायला लागली की मीडियम गॅसवर ठेवून द्यायचं. साधारणपणे अर्धा तास लागतो हे तयार व्हायला. एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची की आटवल करताना जे काही पाणी मी सांगितलंय ते एकदाच घालायचे. सुरुवातीला तुम्हाला कदाचित ते जास्ती वाटेल, पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एक वाटी तांदूळाला दहा वाटी पाणी. तुम्ही जर नंतर मध्येच पाणी ऍड करू म्हणाल लागेल तसं, तर त्याची चव बदलती आणि ती पानसट लागतो आटवल. त्यामुळे एकदाच काय ते तुम्ही त्यामध्ये पाणी घालायचंय, मध्ये परत पाणी ऍड करायचं नाहीये. आपण शिजता तांदूळ भाजताना तूप घातलेलं आहे, त्यामुळे खाली लागण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. हे पहा, आता हे उकळायला लागलंय. आता गॅस मोठा आहे, पण मी आता हा मीडियम करणार आहे. मीडियम गॅसवर साधारणपणे अर्ध्या तासात आटवल तयार होतं. आता हे ओतू जाऊ नये म्हणून काय करायचं, तर ह्यात झारा किंवा उलटणं तसंच ठेवायचं किंवा असं आडवं ठेवायचं, म्हणजे हे ओतू जात नाही. मीडियम गॅसवर आपण आता हे आपण आता अर्ध्या तासानेच बघणार आहोत. हे पहा, आता अर्धा तास झालेला आहे बरोबर. वर ठेवलेला झारा गरम झाला तो काढून ठेव. तुम्ही जर बघितलं तर हे पहा, डावानी वाढता येण्यासारखं अशी ह्याची कन्सिस्टन्सी असते. आपण साधं वरण वगैरे वाढतो ना तसं डावानी वाढता येईल इतपत ह्याची कन्सिस्टन्सी असते. आता मी गॅस अजून बंद नाही केलेला, बारीक केलाय. आता मी ह्यात घालणार आहे मीठ, एक चमचा मीठ घालणार आहे, म्हणजे परत ताटात घा-, तसं घालायची गरज पडत नाही. मीठ घालते. पुन्हा थोडंसं तूप घालणार आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचंय. कोकणामध्ये जेव्हा आटवल करतात तेव्हा ह्याच स्टेजला बंद करतात आणि ताटात जेव्हा वाढून घेतो तेव्हा मेथकूट घालतात, पण आमच्याकडे ह्यातच शिजवताना मेथकूट घातलेलं आवडतं म्हणून मी तसं दाखवते तुम्हाला. एक चमचा मेथकूट घालायचे. मेथकूट आपल्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. मेथकूट घातल्यावर पण एकदा व्यवस्थित ते ढवळायचे. आपण तुपावर तांदूळ भाजला होता त्यामुळं तो अजिबात खाली लागलेला नाहीये. हे पहा, मेथकूट पण ह्यात व्यव-, व्यवस्थित मिक्स झालाय. मी दाखवलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि कमेंट करा. आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या रेसिपी तुमच्याकडे येतील. आता ह्यात जे मी मेथकूट घातलंय ह्याची रेसिपी सुद्धा मी तुम्हाला देणार आहे पुढचा माझा व्हिडिओ, पुढचे व्हिडिओ नक्की बघा, यामध्ये मेथकुटाची रेसिपी असेल. आता मी हा गॅस बंद करते आणि आता असा हा मेथकूट भात किंवा आटवल भात म्हणतात हा आपण सर्व करणार आहोत. आता हा तयार झालेला आटवल भात सर्व करते. आपल्याकडे कधीच पानात नुसता भात वाढत नाही, त्यामुळे आधी किंचित मीठ, तसं तर आपण मीठ व्यवस्थित घातलेले आटवलमध्ये, पण शास्त्र म्हणून मीठ घालते. ह्याच्याबरोबर लिंबाचं गोड लोणचं, हे माझं मी घरी तयार केलेलं क्रश लोणचं आहे, लिंबू क्रश, याची पण रेसिपी मी तुम्हाला देणार आहे. हे लिंबाचं लोणचं असं पानात वाढलं ना तर त्याचं पाणी असं ताटभर पसरायला नको. ही त्याची तयार झाल्याची टेस्ट जी आपण म्हणतो की कसं ओळखायचं, तर पानात वाढलं की पाणी एकीकडं आणि तांदूळ एकीकडं असं व्हायला नको. हा आपला भा आटवल तयार आहे. ज्यांना पथ्य आहे त्यांना सुद्धा चालणारा असा हा भात आटवल भात. ह्याच्याबरोबर तळलेलं मिरगुंड आणि गोड लिंबाचं गोड लोणचं म्हणजे आहा हा अगदी स्वर्गसुख. नक्की करून बघा आऊचा खाऊ आटवल.